नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. आपण गेल्या कित्येक दिवसापासून पाहत आहात की शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या अनेक परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरप्रकारच्या घटना दिसून येत आहेत. कुठे परीक्षांचे पेपर फुटतात तर कधी कधी इतर स्वरूपांचे गैरप्रकार आपल्याला दिसून येतात. त्यामुळे अनेक भरती प्रक्रिया रद्द देखील झाल्याचे आपण बघितले असेल. याच पद्धतीने 2019 ते 2020मध्ये जी काही शिक्षक पात्रता परीक्षा घेण्यात आलेली होती त्यामध्ये गैरप्रकार झाला होता व या गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर 2022च्या शिक्षक भरतीतील जवळपास 7,000पेक्षा जास्त उमेदवारांची राज्य सरकारच्या माध्यमातून अडवणूक करण्यात आलेली होती. उमेदवारांना चारित्र्याच्या प्रमाणपत्राच्या अट टाकण्यात आलेली होती. त्यामुळे त्या उमेदवारांचा नोकरीचा मार्ग हा रोखण्यात आलेला होता. परंतु आता याबाबतीत राज्य सरकारला उच्च न्यायालयाच्या माध्यमातून एक मोठा दणका देण्यात आलेला असून संभाजीनगर खंडपीठाच्या गेल्या वर्षीच्या आदेशाला अनुसरून अशा उमेदवारांना तातडीने कायमस्वरूपी नोकरी देण्याचे आदेश न्यायालयाने सरकारला दिले आहेत. त्यामुळे आता 2022च्या शिक्षक भरतीतील 7,000पेक्षा अधिक उमेदवारांना फार मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की सन 2019 ते 20मध्ये घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये गैरप्रकार झालेला होता व त्यामुळे 2022मध्ये घेण्यात आलेल्या शिक्षक भरतीतील जवळपास 7,000पेक्षा जास्त उमेदवारांची अडवणूक करणाऱ्या राज्य सरकारला मात्र आता याबाबतीत उच्च न्यायालयाच्या माध्यमातून मोठा दणका देण्यात आलेला आहे. 2019 व 20मध्ये TET परीक्षेमध्ये जो काही गैरप्रकार झालेला होता त्या पार्श्वभूमीवर शिक्षक भरतीतील उमेदवारांना नोकरीमध्ये रुजू होण्याआधी पोलीस ठाण्यातून चारित्र्य प्रमाणपत्र आणण्याची अट घालण्यात आलेली होती. इतकेच नाही तर याच संबंधी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी परिपत्रक देखील काढले होते. त्यासोबत पुणे येथील शिक्षण आयुक्तांनी देखील परिपत्रक काढून यासंबंधीच्या मार्गदर्शक सूचना या जारी केलेल्या होत्या. अशामुळे आयुक्तांच्या परिपत्रकामुळे राज्यातील जवळपास 7,000पेक्षा अधिक उमेदवार शिक्षक भरतीतून थेट बाहेर फेकले गेलेले होते. नोकरीवर घाला आल्यामुळे पुणे शिक्षण आयुक्ताच्या परिपत्रकाच्या विरोधामध्ये मुंबई, पुणे तसेच कोल्हापूर, बुलढाणा, अहमदनगर तसेच नंदुरबार इत्यादी जिल्ह्यातील 21 विद्यार्थ्यांनी याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. यावर चारित्र्य प्रमाणपत्राच्या अटीवरून उमेदवारांची नोकरी रोखू नका व त्यांना तातडीने शिक्षक म्हणून कायमस्वरूपी सेवेत घ्या असे आदेश आता खंडपीठाने दिले आहेत. राज्य सरकारने 2023 मधील संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशाला अनुसरून 2022 मध्ये शिक्षक भरतीतील उमेदवारांना कायमस्वरूपी नोकरी देणे बंधनकारक आहे. चारित्र्य प्रमाणपत्राचा जर आपण GR पाहिला तर नोकरी रुजू झाल्यानंतर 6 महिन्यांनी चारित्र्य प्रमाणपत्र सादर करण्याची तरतूद आहे.
व यामुळे सरकार चारित्र्य प्रमाणपत्र नोकरीत रुजू होण्याआधी सादर करण्याची अट घालून उमेदवारांची अडवणूक करू शकत असेल, असे खंडपीठाने स्पष्ट केले. व आता 2022च्या शिक्षक भरतीतील उमेदवारांना कायमस्वरूपी नोकरी देण्याचे आदेश खंडपीठाने दिलेले आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.